गुड मॉर्निंग सगळ्यांना. मी आणि आमचा बंटी इकडे बघा एकदा. आम्ही चाललेलो आहे बाजार आणायला. बघा आमचं हॉटेल आणि यामध्ये आमची जी ऑफर आहे ती यामध्ये दाखवलेली. शनी चौक. आता शनी सकाळची वेळ आहे की आमचा बोर्ड बघा इथं आहे. रोडला तुम्ही येऊन त्या हॉटेलला येऊ शकता. हे तुम्हाला पत्ता दाखवण्यासाठी आम्ही थोडंसं ट्रान्सपरंट दाखवलं थोडंसं. ऐतिहासिक शहर म्हणून जी गणती हे आमचं श्रीगोंदा शहर आणि त्याची एक गल्ली शनी चौकाकडून काळकाई चौकाकडे जाण्यासाठी आपल्या आमच्या नगर परिषदेपाशी. आणि सगळा बाजार सकाळी मॉर्निंग. हे कठल हे बाजार आहे. ए वाटाणा कसा आहे म्हणले?
पन्नासला पावशेर आहे, चाळीसचा अर्धा नाही पाव आपलं चाळीसचा पावशेर नाही.
हा, हे सगळे व्हेजिटेबल्स. तर पुदिना लागतो, टोमॅटो लागतं, अजून काय लागतं रे? कांदा कांदा लागतो. ते आजी सुद्धा सकाळी सकाळी येऊन घेत आहेत. सीताफळ यायला लागले. हे बाजार हे सगळं मार्केटमध्ये आल्यानंतर आमच्या बंटी शेटला लागतोय पुदिना. हा फ्रेश. हे बिर्याणीसाठी सगळं मटेरियल लागतंय. कांद्याची गोणी एक लागल आम्हाला. बिर्याणी कांद्याशिवाय होणारच नाही होय. मार्केटमध्ये आल्यानंतर सकाळी सकाळी बरेच कस्टमरला सकाळी सकाळी लागते. हॉटेल लाईन, घरगुती एखादा कार्यक्रम, एखादा फंक्शन असेल तर लागणारच आहे सगळं मटेरियल. बंटी शेट आल्लं घेताना आणि आत्ताच आम्ही या दूध घेतलंय. जवळजवळ ते चहा आणि बाकीच्या मटेरियलसाठी लागतंय. ही झाली आल्याची खरेदी.
नाही बोनी तर डायरेक्ट खेळत बघतो.
आम्हाला न्यायची कांद्याची गोणी. हे फ्रेश भोपळा आलेला आहे मार्केटमध्ये. हे सगळं मटेरियल असतं इथं. भोपळा खाण्यासाठी हेल्दी भोपळा खात चला. शेवग्या शेंगा, व्हेजिटेबल्स, जेवढं व्हेजिटेबल खाता येईल. आता बिर्याणीचा विषय कसा आहे की ते तुपातली म्हणून बिर्याणीसाठी जेवढं तुम्हाला तेल मसाले टाळा टाळता येतील तेवढं टाळा. Good for health. गोणी उचलली आणि गोणी आमच्या बंटी शेटला चाललेली. हे याचा पैशाचा हिशोब चाललाय. ठेवा खाली, आम्ही मांडूला मांडू लागा फक्त आम्हाला त्यावेळेस. हे आम्ही आता रेडी पोझिशनला आहे. आता बघा ही तुम्ही त्यांच्या बॉडीवर जाऊ नका.
हे झालं आमची खरेदी पूर्ण. बिर्याणीसाठी फक्त टोमॅटो काल नेलेला होता, आज कांदा, फ्रेश फ्रेश मटेरियल सगळं, बाकी पुदिना, आलं सगळं.
आज कांदा. कारण.